Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Doctor Alka Khade. कमी झोपेने रक्तातील साखरेत वाढ हे तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही व्यायाम करत असाल आणि योग्य प्रकारचा समतोल आहार घेत असाल, मात्र पुरेशी झोप न घेता हे करत असाल तर तुम्हाला मधुमेह होण्याचा धोका जास्त असतो, हे लक्षात घ्या. दररोज सहा ते आठ तासांची झोप घेणे अत्यावश्यक आहे. नवीन संशोधनात यू के बायोबँकचे दोन लाख सत्तेचाळीस हजार आठशे सदुसष्ट प्रौढांच्या डेटाचे विश्लेषण करण्यात आले. त्यांच्या आरोग्याच्या परिणामाचे दशकाहून अधिक काळ अनुसरण करून अनेक वर्षांपासून अभ्यास करण्यात आला. त्यात असे आढळून आले आहे की जेव्हा लोक दिवसातून सहा तासांपेक्षा कमी झोपतात तेव्हा त्यांना टाईप टू मधुमेह होण्याचा धोका सामान्यपणे झोपणाऱ्या लोकांच्या तुलनेत वाढतो. जे लोक पाच तास झोपतात त्यांना टाईप टू मधुमेह होण्याचा धोका सोळा टक्क्यांनी जास्त असतो, तर तीन ते चार तास झोपणाऱ्यांना आठ तास झोपणाऱ्यांपेक्षा एक्केचाळीस टक्के जास्त धोका असतो. जेव्हा आपण कमी झोपतो तेव्हा आपल्याला शरीरातील काउंटर रेग्युलेटरी हार्मोन्स सक्रिय होतात, कारण शरीराला वाटते की ते विश्रांती घेत नाही आणि तणावाखाली आहे, त्यामुळे ते तणाव संप्रेरक सोडते. आत्ता हे इन्सुलिनच्या क्रियेत व्यत्यय आणतात, त्यामुळे तुम्हाला मधुमेह होण्याचा धोका वाढतो आणि हळूहळू हृदयावरही परिणाम होतो. इथेच थांबते, पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Follow me on Instagram, Oral Health Management by Doctor Alka Pakhare Khade, and my Facebook page Dental Care Clinic by Doctor Alka Khade, and do follow me on YouTube, Beautiful Life by Doctor Alka Khade. Thanks for watching. तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता Oral Health Management by Doctor Alka Pakhare Khade आणि माझं फेसबुक पेज आहे Dental Care Clinic by Doctor Alka Khade. तुम्ही मला यूट्यूबवर फॉलो करू शकता Beautiful Life by Doctor Alka Khade. Thanks for watching.